अय मावशी, काय कुठे फिरते बाई तू?
अगं काय चालला ग तुमचा पोरी चोरीचा धिंगाणा ग?
अरे अगं सर्व गुणांची तयारी झाली, तुझ्या दारापुढे येऊन उभे आहेत.
हा बरं, खालच्या आळीची आली, वरच्या आळीची, मधल्या बोळातली.
आली. आली. आता मधल्या बोळात ती कोण आहे?
तू खालच्या आळीला राहती, राधा वरच्या आळीला राहती, मधला बोळ माझाच नाही का?
हा ना
बरं आल्या सगळ्या. ही तारी धुनी दगडी पाळी गंगा यमुना सरस्वती नर्मदा भगवदा.
बदला काय बाया,
म्युनिसिपाल्टी म्युन्सिपाल्टी झाली. म्हातारपणात नद्यांची नावं बायकांना आणि बायकांची नावं नद्यांना.
असं नको करू मग.
थाटमाट झाला, माठ भरले, काठ पुसले.
झाला. भरले. कशाचे ग?
माठाचे काठ नेहमी स्वच्छ असावे.
अगं मावशी, नदीवर घेऊन जातील, वाळून घासते.
उद्यापासून माठ वाळून खसा खसा घासू नको.
वाळून नाही घासायचे
माठ जर वाळून घासले तर त्याला चर पडतात आणि दही दूध लगेच गळतं, बुळू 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 बुळू.
असं आहे का?
जाऊ दे, गाळणारी वस्तू गाळणारी विचार करू नको. बाजारला जायची तयारी झाली.
हा
प्रत्येकाला विचारायला पाहिजे माल काय घेतला.
मग माया
पहिला नंबर कुणाचा? नमस्कार, बाजारला यायची तयारी झाली. माल काय घेतला?
काय घेतलं ताई?
दही. आवाज कमी आहे का जास्त आहे? कमी आहे का? ठीक आहे, काय अडचण नाही. पुढच्या माईकचा आवाज वाढवा थोडा. अ भाऊ, पुढच्या माईकचा आवाज थोडा वाढवा. तुमची अडचण आमच्या लक्षात आलेली आहे. पुढच्या माईकचा आवाज थोडा कमी आहे. वायरमन, पुढच्या माईकचा आवाज. हा, खापा खापाचं दही घेतलं. बरं, शिंगार काय केलं? साडी पायात पैंजण, होटाला आली. हा,
काम टाकले भाग
साडीचं नाव थांब टाकल्या भांग पाडते. माझ्या साडीचं नाव ग तिथंच थांब थोडा शॅम्पू लावते.
टाकल्याला कधी शंपू लावता का?
रान लवकर शेवाळलं पाहिजे ना.
झाली माझी ताई.
चला नाक्यावर जाऊन थांबा. पुढं कोणी लवकर लवकर चला. ये, तुझी तयारी झाली का ग?
ए मावशी, मी पण माल घेतला बघ.
हा, कुठला ग?
घेतला ना माल मी.
कुठला तरी माल घेऊन बाजारला चल.
आज मी माल घेतलाय मोठ्या लोकांचा हलवा.
हा, मोठ्या लोकांचा हलवा का बरं?
हलवा.
गरिबांचा नाही हलवा.
अय, अगं तसं नाही, मोठ्या लोकांजवळ पैसे असतात, हलवा घेतात, खाऊन पिऊन मोकळे होतात. गरीब लोकांजवळ पैसे नसतात, ते कधी घेणार कधी खाणार ग?
अगं गरीब काय करीन माहितीये का?
काय करतात?
गरीब 8 दिवस काम करीन, आठवडी बाजारचा पगार झाला, तुझ्या हलव्याचा कालवाच करून टाकीन.
हा झाला.
बेकार काम, गरीबाच्या नादी लागू नको.
ग मावशी, शिंगार मावशी, पाच व्यंजन आणि नेसायला.
हा, पायात पैंजण. काय ग?
अगं माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव आहे गीता करता का पुढे चालता
काय? हा, इथं करता का पुढे चालता? आणि माझ्या साडीचं नाव ग, मला कुठेही चालन.
काय?
म्हातार पण झालं ना आता माझं.
मावशी झाली तयारी, चालली बाजारी साध्यानी सरळ.
चालायचं बाजारला.
अगं तू पण काहीतरी विकायला घे ना.
माल घेते श्रीखंड, नेसते काशीखंड, गळ्यात घालते हलकुंड, आतमध्ये आहे अंडरपॅन्ट, तुला दाखवू का माझे ब्रह्मांड?
हा अक्का दिला तुझ्या ब्रह्मांडाला.
अगं फोटो काढून ठेवून उशाला स्वप्न पडणार नाही का?
आकाडी लाव, आकाडी लाव,
येडेवानी करते का?
दगडच लाव कशाला.
स्वप्न मला एकदा पडलं होतं आणि स्वप्नात नेमकं तू आली ना बाया, दुसरं तरी काय होणार रे?
मग मग काय झालं बाया? काय झालं?
माझ्या गरीबाचं नुकसान आणि तुझा फायदा.
कसला फायदा करते का?
स्वप्नातली गोष्ट लय नाकाच्या शेंड्यावर राग तुझ्या, म्हणजे लेकी बाईला एवढा नाकाच्या शेंड्यावर राग चांगला नाही, नवऱ्याच्या घरी गेल्यावर कसं करशील ग?
कसं करणार आहे?
जाऊ दे. तो कृष्ण आपल्या नेहमीप्रमाणे अडवतो नडवतो, आपल्या खोड्या काढतो, तेव्हा त्याचा मार्ग चुकून बाजारला जायचंय.
मग कसं जायचं?
जाताना कसं जायचं?
कसं जायचं?
मध्ये आपल्याला यमुनेचा डोह आडवा आहे.
आडवाय.
मग जसं जसं आपण पाण्यात शिरू तसं तसं काय करायचं?
हा, काय करायचं?
एका हाताने वर अशी साडी धरायची, साडी पाण्यात भिजू नये म्हणून एक हातवर माठाला, माठ खाली पडू नये म्हणून अजून थोडं पाण्यात गेलं, अजून थोडी साडीवर करायची, म्हणजे असं पाणीचं पाणी जाईन दोन्ही पायाच्या मधून, वर साडीची साडी कोरडी राहील, माठचा माठही शाबूत राहील.
गाडी करायची. बर, मोठ्याला बर गेलं. हा बर, कुठून? हा हा हा, गेलं.
अजून थोडं पाण्यात गेलं, जरा अशी साडीवर करायची.
अगं कोपर्यंत वर करायची?
जोपर्यंत बॉयलर कोंबडी पाणी पित नाही
हा, काही बोलते का?
दिवस दुपारीला आलाय.
चला.
चला.